हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता वाजले सकाळचे दहा. आजची मॉर्निंग उशिरा झाली आणि मी आलेले आहे काल संध्याकाळी कौशाला. तर संडेला आहे कौशाची सात. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहोत मजा, आणि साथीच्या दिवशी किती एन्जॉय करणार आहोत आणि कोण कोण पाहुणे येणार आहेत, दोन दिवस मला बघायला मिळणार आहे. तर चला भेटूया आता थोड्याच वेळात. आता मी नाश्ता करून घेते आणि बघूया आता काय काय करणार आहे. निष्ठा, निष्ठा आणि गोलू घुसले
एक तारखेला आता ही दुसरी दोन तारखेला लिस्ट लागल ना तवा
चटईमध्ये. निष्ठा, निष्ठा दाखव, निष्ठा दाखव, निष्ठा.
नाही, आता दक्षच काल विचारत होतो ना दुसऱ्या लिस्टचा, दुसऱ्या लिस्टचा आता दोन तारखेला लिस्ट लागल तर ऑनलाईन चालू झालं.
हे परल ती.
ये
या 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 भावा आला, रुणाली. कधीपासून वाट बघता आम्ही तुमची.
बाबा गोलू तुला बाबा काय गं आम्ही तुझ्यासाठी.
मावशी आली. कवा येतील कवा येतील लवले नुसता.
यशोमती मैया से बोले
आईला बघल्यावर लगेच त्याला गाणी सुचत.
त्याला गाणी येते.
हे बघ ना मोबाईल. अय, अक्षता मला कशी नाही दिसली?
म्हणजे ते आमच्या आत्याशी नाही सांगा, तुम्हाला सांगा. ए, बजा खाली. आणि आता आलो सगळी जगदीश नानाच्या घरी. सगळी बसले इथं, फुल कॉमेडी चालू झाली इथं. आपली लहानपणीची कंपास कशी असायची, प्लास्टिकची प्लास्टिकची कंपास, प्लास्टिकची.
शाळेत येते.
ये आता या गोलूची काही कंप चॉपर जेवून जा, आमच्या बाबाचा बड्डे.
बाबाचा बर्थडे, बाबाचा, बाबाला हॅपी बर्थडे.
Happy birthday happy.
या का जोरानं पुढच्या महिन्यात आता ना.
पोरं.
आणि सगळी आता जेवाची तयारी चालू झाली मस्त. आणि आता आम्ही जेवून आणि सगळ्यांना जेवायला बनवले. आणि जेवून घ्या मस्त मस्त जेवायला केले नानीनी. कोलबी, मटण, लॉलीपॉप, भाकर, चटणी. चटणी कोणाला पाहिजे?
ते खुर्च्या ना टाक तिकडे बाहेर.
चला जेवा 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 सगळे जेवा. ए चॉपर जेवशील ना? लॉलीपॉप पट्टे ग? हा पट्टे का चॉ ग तो
रोज बाई काले बाई.
परत जाणार नाही. तू म्हणला ते.
नामबाईचा बड्डे आणि बाबाचा बड्डे करता पुढच्या वर्षी.
कसं बनले जेवण? कसं बनले?
त्याला लॉलीपॉप दे.
जरा मसाला.
ए, त्याला एक लॉलीपॉप दे.
हाय गाईस, आणि आमचे फुल धमाल चालू आहे सगळी. आणि आत्यांची पोरा, आत्या, नामबाई आणि मस्त नानीने जेवण.
पोरी संजोवर बसलीस का? होय, पोरी संजोवर बसलीस? होय, जेवायला वार का आपल्याला नाही. मुलं जेवत का? बरंच ना. इतके दिवस कुठे होता तू?
बाबू, ए, चपला.
बार्बी, बार्बी जेवतो का? आज पोर कसा दिसतोस तू?
खुशी बघते काय गाडा ती कोणती?
माझी जागा वेगळी आहे.
आता आणले चिकन बोटी पीस आणि इथे सगळी बहिणीच भाऊ सगळी बसल्यान आणि फुल एन्जॉय चालू आहे आमचा सगळ्यांचा.
बाबा शिवाजी आवडे.
ते आमची फुल मस्ती मजाक चालू आहे. सगळे भाऊ बहिणी बसल्यान इथं. हाय गाइस, ये मैं हूँ, ये हमारी गैंग है और हमारी पार्टी चालू है.
माधुरी, माधुरी, माधुरी. मी शॉक झालो धावायला. नाही, तू समोर बसले, मी इकडं बसलेलो. समोर माणूस तो करतो दिसतं ना.
कॅचनी मॅच होतो रे, कॅचनी मॅच होतो.
कॅचनी मॅच एक नंबर कॅच काय घेतली त्यांनी.
डेंजर डेंजर.
अरे एक नंबर आपल्या दोन तास मार पकडले, पकडून आणि बाहेर फेकली, मग वापस येऊन आतमध्ये पकडली.
वन साइड पकडले.
तरी दिसली नाही ते याच्या.
सगळा जाऊ दे, गुड्डो विचार करत तुम्ही वरती कशी जाऊ. फुल घाबरले गुड्डो. हॉरर हॉरर स्टोरी ऐकून
ओपन खिडकी, ओपन खिडकी,
गुड्डोला घाम फुटले.
ओपन
घाबरले गुड्डो.
ओपन खिडकीच्या नको नाही रे, तुला भीतच तू.
फेक, फेक. त्यांनी पकडली.
लढल आता.
पहिले मग ना कसा.
त्याने गुड गुड.
आणि अरे
आतमध्ये
ती उरी मधली ना ती
कोकट्याची उडी जास्त भरती नाही म्हणून.
हा.
तो पुढं होता ना. म्हणजे
ये.
तो कसला असं आला.
झेंड्यावर भरपूर होतो. खाली.
आवड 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 दिले, आवड दिले, आवड दिले. मथुर पालक पण नव्हता मध्ये फक्त
किती बॉल बाकी आहे?
दोन बॉल.
चौका नाही मारला, चौका मारली तो.
आमच्या घरात
एक धावल बघ.
एक डाऊन चक्कामध्ये
हे लास्ट मॅच सकाळी
आम्ही एक धावत.
लक्ष नको त्याला.
ए, थांब रे, दक्ष आवर. दक्ष नको.
एबीसीडी.
चमक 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 चमक.
एक सकाळ सहा. एक बॉल.
दक्षला बाबा जेवला लवकर लवकर. ए बाबूंची तुला भंडारा घे, भंडारा लिंबू म्हणा. पांड्या. जिंकलो.
एक घोळका काढा ना. ए, बघ ना गं. हिची मॅच बघ खाल्ली.
लावून डोका लावून फक्त मॅच.
मी निघू ना, ब्लॉग नाही चालू ना.
लाईट बंद.
बोलाच एक एक धाव होती.
माझं पण द्यायला.
हे तापटा मारला आता मी.
यांचा वॉइस बंद असल्यामुळे.
सगळ्यांना कशाचं
हे पाणी किती वेल.
त्यांचं लेट आहे ना, लेट दाखवतो.
कोण झोपले?
कवा घ्या रे.
अरे जिंकली.
समानार्थी शब्द काय?
अजून केलेला समानार्थी शब्द, काळजीचा समानार्थी शब्द टेटी.
काळजीचा जमाना बघा टेकी.
खरी गोष्ट आहे ही?
बापू नानाला बाई दाखवायला, बापू नाना बसतात काळजी त्याची.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता वाजले सकाळचे साडे दहा आणि मॉर्निंग लवकर झाली. आजची आहे आज सात, खूप जोरदार झा सात असते कौशाची. तर सर्व आमचे मामा मावशी वगैरे सर्व आलेले आहेत, आई वगैरे अं, सगळे वस्तीला आलेत. मी पण आले परवा, पिया पण सुद्धा आलेली आहे. आणि बघूया आता स- कौशाची साथ कशी होणार आहे आणि काय आमची लगबग चालू आहे, किती पाहुणे येणार आहेत, भेटूया थोड्याच वेळात.
मला ये.
हे खातं ना.
बारकी दिची कला तुझं आले नु.
जाय का तू पण. हे रुना खाता.
आयो बी लावा धार्मिक घेतलंय. हा ना.
आम्ही चाललो आता मम्मीकडे. Bye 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 bye.
कोण असतो? हा. तमाशे.
हा थांब येत.
माझा लोक थोडी आहे.
सुदाम पदू टकले.
अविनाश. अविनाश माधू पाटील.
चला ग सुदाम बी झाला. अरुण काशीनाथ पोद्दार. हो, आ- तुला घेतला का? घे ना, कवा घ्यायचा मग?
अरुण काशीनाथ पोद्दार
योगेश राम गायकर, मनोहर टकले, आनंद नागो बुरुड. हे जयेश, तुम्ही घेतलं का? विशाल तुकाराम चिंचोलकर, विशाल तुकाराम चिंचोलकर. हे विशाल. सुखदेव गणा म्हात्रे,
बरोबर टायमावाले भेटले.
तुकाराम रामदास टकले. हे चल ये लवकर.
बघ ना येड.
चंद्रकांत बच्चू पाटील,
नावाला काना.
चंद्रकांत बच्चू पाटील.
वर्ल्ड कप मध्ये नाव आले का बरं?
प्रदेश पांडुरंग देसाईकर. गपने रा.
हे मस्त नाही उरा.
प्रदेश तुळशीराम हा? पाणी पडतं म्हणून भाऊ.
काय खाली गेली?
मेन त्याने बुक्का घालेला तो प्रॉब्लेम आहे.
हॅलो हॅलो, अरे अरे माझा एकोणऐंशी वा नंबर आहे, आता सा- साठवा नंबर चालू आहे. हो, साठ चालू आहे आता, अजून एकोणतीस बाकी आहेत.
थैले तर घेऊन नाही, थैली दे ना, वजन पडतो.
यांना पहिला नंबर नितीन द्यावा.
हाय गाईस, आणि आमच्या राजनंदिनीचा आहे आज आणि सिक्स मंथ बर्थडे आणि पूर्वांश पण आले आणि सगळी आमची मंडळी आल्यान आणि आमच्या दोन वहिनी लाडाच्या आल्यान. आणि राजनंदिनीची गंमत बघूया आता आपण. अय इथं बघ, हो जे तुझी मावशीच माहित म्हणा. हो माहित मला तुझी मम्मा, मम्मा माहित. लाईटला बघते ना काय.
ए अर्धा कोण झाला?
ए पोरी,
लढली लढली लढली.
अर्धा
ए पोरी, ए फॉरेनर, ए फॉरेनर, ओळख नाही, नाही ओळख.
कधी असतं?
हो मला घ्यायची होती ना, तू लढते माझ्याजवळ. लरू अक्क लरू अक्क, मग मी एकदाच दम देईन. कसा देईन? ए कसा?
लावली वाट.
आणि बर्थडे सेलिब्रेशन आमचा चालू होईल. Six month birthday Rajnandini, happy birthday, happy birthday. जास्त करतोस तू, याई शिकवले तुला ना, याई शिकवले तुला ना. यो शामरा बघ. अरे या सारे या गजाननाला पाहूया, बाबाचा बर्थडे नाही हानीचा बर्थडे हाय. सो गाईस, आज आहे आमच्या हनीचा सिक्स मंथ सेलिब्रेशन आणि आम्ही सर्व आल्यात कौशाला आणि खूप मोठा सेलिब्रेशन आणि सगळी मंडळी इकडे आहेत. आणि आता यो
हा, काढली. हो, नाही नाही नाही, कोणी माझ्या पोरीला कोणी सावकाश गोंगाट. हो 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 हो, आवरे गोंगाट आम्ही मोठे आवरे गोंगाट हो. चला बसा, कोणी बसत.
चला रे.
कोण तुला मारताय?
चला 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 घ्या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Hani, happy birthday to you. Bar bar दिन ये आए, बार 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 है मेरी है आरज़ू. Happy birthday to you Honey, happy birthday to you Honey, happy birthday to you Honey, happy birthday to you.
टिकली लावायची.
इकडे इकडे
नाही.
बाद अशी जा ना माझ्या मागून.
अ इथं बघ.
आई तुला इथं दोनशे रुपये देशील का येतं गाडी?
नाही, राहू दे तिला.
तू दोन्ही पक्षी मी मी काय मी तक्र केले ठरवली तक्र.
नाही, आम्ही मोटरसायकल येऊ. तिला राहू दे ना, आम्ही मोटरसायकल येऊ.
कोण?
काय पण
आम्ही गाडीवर येऊ.
शर्ट नाही चालत.
अरे तिला राहू दे ना दोन दिवस, काय फरक पडतो, राहू दे.
बरं आहे भाऊ.
अरे बाबा, कशाला कशाला नाही, कशाला?
ए, शेंगा.